काय काय पाहिजे तुला? हा ए पुरी, काय काय मसाज? हा <laughs> मसाज हवी ना? हा कसं आहे? कशा काय करायचे काय करायचे? हा काय मसाज? दुसरे कामधंदे आहे का नाही मला? हा नाही नाही करत जा मसाज, जा. नाही करणार मी, नाही. मस्का नको मारू जा मला, जा. हा मसाजसाठी नाटकं चालू आहेत आता हे सारे. हा जा, मी नाही मस मसाज नाही करणार तुझे मी, जा. ब्राउनी. हा <laughs> बारीक तोंड करून बसते लगेच. बाबाने मसाज करावं म्हणून आहे ना? थांबा म्हणते काय? अशी थांबा बोलते का? हा ब्राउनी, ऐ ए पुरी. <laughs> कोणाचं काय आणि कोणाचं काय, ते तिकडे बाहेर नुसते उधळलेत. आणि ह्याचं बघितलं का ब्राउनी? हे काय होतं? काय हे? बस का बघ. हम्म, छान वाटतंय ना? वाटत असेल ना? हां कशी करते बघ, अशी अशी अशी.
पाय दुखत असतील ना ब्राउनी? पाय दुखतात ना? हां, पाय दुखतात ना तुझे? बरे ए काय ग ब्राउनी, काय अगं तुझे नाटकन काय दुनियाच्या आकरीतच तुझं खेळ इकडे. हां हो ग, पाय चेपतो हा बाळा, दुखत असतील खेळून. हं? बस का आता? हा नाही, असा खेळ आहे मांजराचा बाबा. ह्या मांजर कुठले यांना मांजर थोडी म्हणता येते. सकाळी उठून मला एवढे काम असतात, साऱ्यांचे मसाज करणं. काय रे ब्राउनी, काय होतंय? काय होतंय तुला? बस ना आता, किती असते? हा होय ग, हा बस झालं तर बस. नाही नाही बस झालं. ए किती असते? जा आता उठ, जा पळ.